नमस्कार, अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मराठा आंदोलनामध्ये खूप साऱ्या घडामोडी खूपच झपाट्यानं घडत आहेत आणि या सगळ्या बदलत्या घडामोडींवरून मला माहीत होतं की आता आंदोलन नक्कीच शेवटच्या घटका मोजतंय आणि मला जे वाटत होतं अगदी तसंच झालंय. आधी ते बारसकर आणले पण त्याचा फायदा फारसा झालेला दिसला नाही, म्हणून आता manoj jarange यांचे जुने सहकारी मैदानात उतरवले. manoj jarange यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला आणि बऱ्याच अंशी त्यात काही लोक यशस्वी पण झाले. माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हणालो होतो की manoj jarange यांची प्रतिमा मलिन करून त्यांना आंदोलनापासून दूर करण्याचा डाव आहे. त्यामध्ये मी फक्त अनाजीपंताचे नाव घेतले नव्हते, पण राजकीय अनाजीपंत कोण आहेत ते बहुतेक तुमच्यामधल्या सगळ्यालाच माहीत असेल. पण मराठा आंदोलनाला आता राजकीय रंग देण्यात ते लोक यशस्वी झाले. manoj jarange यांच्यावर बारसकर यांचे आरोप, जुना सहकारी baburaowalekar यांचे आरोप, जेवणातून विष देण्याचा प्रयत्न, ते पार गोळीबारापर्यंतचा विषय. नक्की मराठा आंदोलनात नेमकं चाललंय काय आणि मराठा समाजाचं नक्की चुकतंय काय ते पाहण्यासाठी आणि आजचा व्हिडिओ हा मराठा आंदोलकांचे डोळे उघडणारा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शंका आणि शक्यता यांना खूप तोंड असतात. आता नक्की कोणत्या शंकांवर आणि शक्यतांकडे कोण कसं बघतं याला जास्त महत्त्व असतं. मराठा आंदोलनाच्या बाबतीत पण अगदी तसंच झालंय. इतक्या शंका तयार व्हायला लागल्या आहेत आणि त्या पण फक्त या 4-5 दिवसातच एक एक प्यादे बाहेर येऊ लागले आणि जरांगे असे जरांगे तसे असं सगळं व्हायला लागलं. हे सगळं का तर maratha andolan कमजोर करण्यासाठी. मराठा समाज खूप वर्षांनी आज एका मंचावर दिसतोय आणि अगदी प्रखरपणे आपली बाजू सरकार दरबारी मांडतोय. समाज मागतोय काय आणि आपण देतोय काय, चला दिलं तर दिलं, पण आंदोलकांचं म्हणणं नेमकं काय आहे ते ऐकून घेण्याऐवजी आंदोलनाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करताय, हे कितपत योग्य आहे? तोडा फोडा आणि राज्य करा एवढंच आताच्या सरकारला जमतंय असं दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे manoj jarange खुलेआम आरोप करत आहेत की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत, अन्नातून विषबाधा करण्याचा प्रयत्न केला आणि आता गोळी मारण्याचा प्लॅन आहे वगैरे वगैरे. पण maratha andolan आता जीव घेण्यापर्यंत जाऊन पोहोचलंय. पण अशा पद्धतीचा आरोप एका गृहमंत्र्यावर करणं थोडं न पचण्यासारखं आहे. पण शेवटी खरं काय आणि खोटं काय हे जरांगेंनाच माहीत असावं. पण मराठा समाजाचं नेमकं चुकतं काय ज्यामुळे मराठा समाजावर अशी वेळ आली आहे? तर आज बहुतांश आमदार हे मराठा समाजाचे आहेत आणि आत्ताच आहेत अशातला भाग नाही. वर्षानुवर्ष बहुसंख्य आमदार हे मराठा समाजाचेच असतात. मराठा समाज एक हाती सत्ता मिळवू शकतो, पण जेव्हा मराठा समाजाला सरकारकडं काही मागायची वेळ येते तेव्हा त्यामधला एकही आमदार समाजाच्या पाठीमागं उभा राहत नाही. हे मराठा समाजाचं अपयश नाही आहे का? आत्ताच्या आंदोलनाचंच बघा, एकही मराठा आमदार तुम्हाला आंदोलनात दिसणार नाही, मराठा समाजाची बाजू मांडताना दिसणार नाही. मराठा समाज इथेच तर चुकत नाही ना, याचा विचार करण्याची वेळ आली आहे का? मराठा आमदारांना निवडून देऊ नका असं माझं म्हणणं नाही, तर त्यांना जाब विचारा की मराठा समाजाची बाजू का मांडत नाही, विधानभवनात का भांडत नाही?
खरंच भांडायचं असेल तर मराठा समाजाला तिथं भांडायची गरज आहे, म्हणजे रस्त्यावर यायची वेळ समाजावर येणार नाही. ओबीसी समाजातील नेते पक्ष आणि गटतट न पाहता एका मंचावर येतात, पण मराठा नेत्यांना ते जमत नाही. परिणामी मग आंदोलनाचं नेतृत्व manoj jarange यांच्यासारखे लोक करतात आणि राज्यकर्त्यांच्या खेळींना बळी पडतात. मराठा समाजाला दुसऱ्या समाजाशी नाही तर आधी आपल्याच लोकांशी लढण्याची गरज आहे. विशेष म्हणजे मराठा समाजाचा सगळ्यात उच्चपदस्थ व्यक्ती म्हणजेच महाराष्ट्राचे प्रथम नागरिकच मराठा आंदोलनाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत. मग मराठा समाज नक्की भांडतोय कुणाशी? ओबीसीमधून आरक्षण देण्याचा विचार सरकार करल असं मला वाटत नाही, कारण ओबीसी समाजाच्या नादी कोणतंच सरकार लागणार नाही आणि नादी लागण्याचा प्रयत्न पण करणार नाही, कारण कोणताच पक्ष ओबीसी समाजाला कायमचं दूर करणार नाही आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू पण देणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला कोणत्याच राजकीय पक्षाच्या इशाऱ्यांवर चालणं सोडलं पाहिजे. आता आंदोलन एकतर हिंसक वळण घेईल किंवा पूर्णपणे संपुष्टात येईल. त्यामुळे स्वतःची आणि समाजाची काळजी घ्या आणि मराठा समाजाचं नेमकं चुकतंय काय याचा विचार करण्याची वेळ आली आहे. असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण पाहत राहा uncut marathi.